Fadnavis नागपूर स्टेशनला फिरायला गेले असतील असा टोला ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी फडणवीसांच्या या फोटोवर लगावला. बाबरी मशिदीचा ढाचा पाडला तेव्हा तुमचे लोक पळून गेले होते, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जबाबदारी स्वीकारली होती असं म्हणत राऊतांनी फडणवीसांवर टीका सुद्धा केली. मात्र मी मूर्खांना उत्तर देत नाही असं म्हणत फडणवीसांनी नाव न घेता राऊतांना जोरदार टोला लगावला.
जसं त्यांनी आपला एक जुना फोटो टाकलाय नागपूरच्या फडणवीसांनी, तशी छायाचित्र, पोलीस स्टेशन, आमच्यावर झालेल्या कारवाया, आम्ही हजर राहिलो कोर्टापुढे, ते सगळं आमच्याकडे आहे ना. तुम्हाला पुरावा द्यायची गरज नाही आम्हाला. तुम्ही कोण? तुम्ही तुमचे लोक पळून गेले तिथून, सगळ्यांना माहिती आहे. आणि शेवटी बाळासाहेब ठाकरेंनी जबाबदारी स्वीकारली. यापेक्षा मोठा पुरावा काय असतो? तुम्ही नागपूर स्टेशनला आहात, पुढे पोचलात का? नागपूर स्टेशनचे फोटो आहेत आमच्याकडे, प्रत्यक्ष घुमटावरचे आहेत ना व्हिडिओ. नागपूर स्टेशनला गेला असाल फिरायला आपण सगळे.
हा जो काही ट्विट आहे हे कोणाला उत्तर वगैरे नाहीये आणि उत्तर देण्याच्या भानगडीत याकरता पडायचं नसतं की हे तेच लोक आहेत ज्या लोकांनी रामाचं अस्तित्व देखील नाकारलेलं आहे, ज्या लोकांनी राम खरंच त्या ठिकाणी जन्माला आले होते का अशा प्रकारचा प्रश्न विचारला, जे रामालाच मानायला तयार नाहीत त्यांना मी कशाला उत्तरं देऊ. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो, मूर्खांना उत्तर देत नाही. मी माझ्या आनंदाकरता हा फोटो ट्विट केलाय.